कृपया सबस्क्राईब बटन दाबा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
एकेकाळी कैलासच्या जादुई भूमीत भगवान गणेश, बुद्धिमान आणि खेळकर हत्तीच्या डोक्याचा देव, एका भव्य मेजवानीची तयारी करत होता. त्याच्या आवडत्या मिठाई, मोदक, सोन्याच्या वाटीत उंच ढीग ठेवलेले होते. गणेशाच्या उत्साहाला सीमा नव्हती आणि त्याने मनापासून जेवले. त्याचे पोट पौर्णिमेच्या चंद्रासारखे गोल वाढत होते. मेजवानीच्या नंतर गणेशाने त्याच्या उंदरावर, मूषकवर स्वार होण्याचा निर्णय घेतला. एका लहान उंदरावर इतका मोठा देव पाहणे हे एक मजेदार दृश्य होते, परंतु मूषक मजबूत आणि निष्ठावान होता. ते दोघे मिळून चांदण्या जंगलात फिरले. ते एक रस्ता ओलांडत असताना एक साप कोठूनही निसटला. चकित झाला, मूषक अडखळला आणि गणेश जोरात जमिनीवर कोसळला. त्याचे मोदकांनी भरलेले पोट खवळले आणि दागिने विखुरले. आकाशात चंद्राने हे दृश्य पाहिले आणि हसल्याशिवाय राहिली नाही. भगवान गणेशाकडे बघा, तो असा पडताना किती मजेदार दिसतोय, तो म्हणाला. त्याचा चांदीचा चेहरा आनंदाने चमकत आहे. हे ऐकून गणेशाचे डोळे पाणावले. त्याला अपमान वाटला. निःशब्द जंगलात चंद्राचे हास्य प्रतिध्वनित होते आणि तारे देखील करमणुकीने चमकत होते. चंद्र, गणेशाने विनवणी केली, त्याचा आवाज कणखर तरीही शांत होता. तुम्ही रात्रीच्या आकाशात चमकदारपणे चमकू शकता, परंतु एखाद्याच्या अपघाताची थट्टा करणे हे निर्दयी आणि अशोभनीय आहे. चंद्राने माफी मागण्याचा प्रयत्न केला, पण गणेशाने हात वर केला. तुम्हाला आणि इतरांना धडा म्हणून मी तुम्हाला शाप देतो. आतापासून गणेश चतुर्थीच्या दिवशी जो कोणी तुमच्याकडे पाहिल त्याला वाईट वाटेल. चंद्र घाबरला आणि क्षमा मागू लागला. नेहमीप्रमाणेच दयाळू असलेल्या गणेशाने आपली भूमिका मऊ केली. खूप छान, तो म्हणाला. शाप निरपेक्ष होणार नाही. गणेश चतुर्थीच्या दिवशी जर कोणी चुकून तुमच्याकडे पाहिलं तर ते माझ्या नावाचा जप करू शकतात आणि माझ्या शापाची कथा ऐकू शकतात. चंद्र कृतज्ञतेने नतमस्तक झाला, पुन्हा कधीही कोणाची थट्टा करणार नाही असे वचन दिले. आणि म्हणून भगवान गणेशाने चंद्राला शाप कसा दिला याची कथा सर्वदूर पसरली आणि प्रत्येकाला दया आणि आदराचे मूल्य शिकवते. त्या दिवसापासून लोकांनी गणेश चतुर्थीला चंद्राकडे पाहणे टाळले, परंतु त्यांना हा धडा आठवला, कोणाच्या त्रासावर कधीही हसू नका, कारण दयाळूपणा हा खरा प्रकाश आहे जो जगाला उजळतो. आणि गणेश हसत हसत तो कैलासात परत गेला. त्याला समजले की त्याने हसण्याचा एक क्षण सर्वांसाठी धड्यात बदलला.